Shri Swami Samarth. शब्दसुद्धा एक प्रकारचं भोजन असतात. कोणत्या वेळी कोणता शब्द वाढायचा हे ज्याला समजलं त्याला त्याच्यापेक्षा चांगला स्वयंपाक या जगात कुणीच नाही. शब्दाची सुद्धा आपली एक चव असते. बोलण्याआधी स्वतःची चाखून बघा. जर स्वतःला ती चांगली वाटली तरच दुसऱ्यांना द्या. जर स्वतःला ती चांगली नाही वाटली तर दुसऱ्यांना ती चांगली कशी वाटेल याचा विचार करा. जो ज्ञानी असतो त्याला समजावता येतं, जो अल्पज्ञानी असतो त्यालाही समजावता येतं, जो अज्ञानी असतो एक वेळ त्यालाही समजावता येतं. पण जो हेकेखोर, गर्विष्ठ आणि माझा शब्द खरा असं मानणारा असतो त्याला काहीच समजावून सांगता येत नाही. त्याला फक्त येणारी वेळच समजावून सांगते. श्री स्वामी समर्थ. खरं बोलायला हुशारी लागत नाही, कारण जे घडचं ते सांगायचं असतं. थापा मारायला कल्पनाशक्ती लागते, हुशारी लागते, त्याला स्मरणशक्ती पण तल्लख लागते, कारण कुठली थाप कुणाला केव्हा कधी का मारली त्याचं अवधान ठेवायला लागतं. ऑफिस संपल्यावर ऑफिस संपलं की घर, घरून निघालं की ऑफिस. वाचनाचा वेळ नाही, संगीतच आकर्षण नाही, गप्पांचा छंद नाही, फिरायला जाण्याची आवड नाही. माणूस रिकामा असला की काय करणार मग? माझ्या मागे मागे असतात, मी काय करते हे सतत पाहत राहायचं. काही चुकलं सापडलं लवंडलं की ओरडायचं. हे असं आयुष्य किती भगिनींच्या वाट्याला आले असेल. अभिरुची संपन्न नवरा मिळावा अशी एकूण एक स्त्रियांची मागणी नसेल. त्यांनाही आपल्या मर्यादा माहीत असतात, पण तो किमान माणूस तरी असावा ही अपेक्षा गैर आहे का? कितीतरी असे क्षण येतात ज्यावेळी आपल्याला मन मोकळं करायचं असतं. मनात कसलाही भाव न ठेवता त्या भावना जशाच तशा मांडायच्या असतात. पण कधी असं होतं की आपल्याला त्या भावना मोकळ्या मनाने मांडता येत नाहीत आणि कधीतरी असं होतं की भावना व्यक्त करायला समोर अशी व्यक्तीच सापडत नाही. हीच ती अशी अनेक दुःख घेऊन आपण शेवटच्या प्रवासाला निघतो आणि म्हणूनच तर वपूंच्या या ओळी मनाला स्पर्श करून जातात. जगाचा निरोप घेताना माणूस इथून काहीही नेऊ शकत नाही यावर माझा विश्वास नाही. आयुष्यभर ठसठसत असलेली पण न सांगता येणारी असंख्य दुःख तो आपल्याबरोबर घेऊन जातो. अधिकाराच्या जोरावर आपण जेव्हा दुसऱ्या माणसाला गप्प करायचा प्रयत्न करतो त्यामागं अधिकाराच्या भावनेपेक्षा भीतीची भावना मोठी असतेच, पण कदाचित निरुत्तर होऊ याची दहशत असते. याचाच अर्थ सत्याची आपल्याला भीती वाटते. विचारल्या जाणाऱ्या प्रश्नाला आपल्याकडे उत्तर नाही हे सत्य, त्या सत्याला आपण घाबरतो आणि मग दुसरी लंगडी पडायला नको म्हणून दुसऱ्या गोष्टीचा आधार घेऊन आपण समोरच्या माणसाचं तोंड गप्प करतो. हा मार्ग नेहमीच माणसाला फसवणारा असतो.
आज कळून चुकलंय मला, या जगात आपलं कोणीच नसतं. मनापासून जोडलेली अनोळखी नातं आयुष्यात शेवटी परखच ठरत असतात. उपकार केल्यासारखी वागतात काही लोक. प्रत्येक नातं मतलबीपणाचं बळी ठरतं. स्वतःच्या जीवापेक्षा जास्त जपलेलं नातं एक गैरसमजामुळे धाग्यासारखं तोडलं जातं. कधीही आपलं समजा कुणी कुणाला, शेवटी कुणी कुणाचंच नसतं. श्री स्वामी समर्थ. एखाद्या व्यक्तीशी आपण रोज बोलतो तेव्हा त्या व्यक्तीसोबत आपली एक प्रकारची अटॅचमेंट झालेली असते, पण तरीही बऱ्याचदा त्याचा त्रास आपल्यालाच होतो, कारण त्या व्यक्तीशी आपण स्वतःहून बोलत असतो आणि समोरची व्यक्ती फक्त आपल्या बोलण्याला रिप्लाय देत असते. आपण मात्र त्यांच्याकडून मनापासून बोलण्याची अपेक्षा ठेवतो आणि आपल्या अपेक्षा वाढतात. असं खूपदा होतं की आपण आपल्या माणसांवर हक्क दाखवण्याचा प्रयत्न करतो. अर्थात माणूस आपला आहे म्हणजे आपला त्याच्यावर तिच्यावर हक्क आहे असं आपल्याला वाटतं. त्या व्यक्तीकडून आपल्या बऱ्याच अपेक्षा असतात, पण कधीतरी समोरच्या व्यक्तीला त्याचं ओझं किंवा त्याच्या वैयक्तिक आयुष्यात केलेली ढवळाढवळ वाटू शकते. हक्क अधिकार गाजवणं कधीच चुकीचं नसतं, कारण हक्क तिथेच गाजवता येतो तिथे प्रेम असतो. पण जर समोरच्या व्यक्तीला त्याचं ओझं वाटणार असेल किंवा आपल्या अपेक्षांमुळे त्यांच्या स्वातंत्र्यावर दबाव येणार असेल तर असा हक्क न गाजवलेला कधीही चांगलं नाही का? कारण हक्क गाजवण्यापेक्षा नातं खूप महत्त्वाचं असतं आणि जर तुमचं नातं आणि प्रेम घट्ट असेल तर हक्क गाजवण्यात असलेली काळजी आणि प्रेम समोरच्या व्यक्तीला न सांगताच समजेल. जय गजानन माऊली. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. कोणाच्या मनात आपल्याबाबत काय विचार आहेत याबाबत जर आपण विचार करत असाल तर नेहमी सुख कमी व दुःख जास्त होईल, कारण माणसं वरून दिसतात जसे आतून तशी नसतात. खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगवेगळे असतात. त्यामुळे विचार जर फक्त करायचा असेल तर स्वतःच्या बाबत नेहमी विचार दुसऱ्यांना त्या विचारात आणले तर त्रास हा होणारच, हे स्मरणात धरा. आपण जिवंत असू तोपर्यंत ही दुनिया सुंदर दिसत असते व सुंदर दुनियेचा अनुभव घेण्यासाठी आपली काळजी आपणच घेणे फार महत्त्वाचं असते. श्री स्वामी समर्थ. प्रत्येक माणसाची जीवनातल्या संघर्षाची एक कथा असते, ती त्याला तळमळीने कुणाला तरी सांगायची असते. कधी ती शारीरिक कष्टाची असते तर कधी मानसिक धैर्याची असते, कधी आलेल्या पैशांच्या अडचणीची तर कधी विनाकारण आपल्या पाठीशी लागलेल्या संकटांची असते. हे सगळं ऐकायला आणि सहानुभूती दाखवायला कुणी मिळणं हे नशीबच, नाहीतर ही सगळी कथा आणि त्यामागची व्यथा ऐकायला त्याला देव हा एकच पर्याय दिसतो, म्हणून तो मंदिरात जातो. कोण मंदिरात जातो ते सही सलामत सगळ्या संकटातून बाहेर पाडल्याबद्दल देवाचे आभार मानायला तर कुणाला त्याने केलेल्या कष्टाबद्दल बोलायला सांगितलं तर समोरच्याला कंटाळा येईल एवढं बोल, पण तो कंटाळवाणा असेल तरी खरं असतं. प्रत्येकाची कथा आणि व्यथा वेगळी असते. नाते तीन प्रकारची असतात, एक रक्ताची, दुसरी मानलेली आणि तिसरी नात्यापलीकडची. संकटप्रसंगी जिथं काही रक्ताची नाते कामी येत नाही तिथं मानलेली नाते संकट निवारण्यास मदत करतात. आणि जिथं रक्ताची आणि मानलेली नाती नेमकी जवळ नसतात तिथं नात्यापलीकडचे सगळे सोयरे मदत करतात. त्यांच्याशी तोंड ओळखीशिवाय पुरती ओळखही नसते. म्हणून माणसानं आयुष्यात रक्ताच्या व मानलेल्या नात्यासोबतच नात्यांपलीकडचे सगळे सोयरेही जमवले पाहिजेत. त्यांचा चांगला अनुभव आयुष्यात एकदा तरी येतोच. आयुष्यात फार थोडी माणसे तुमच्यासाठी काही विशेष असा आशीर्वाद घेऊन येतात. बाकीचे सगळे तुमच्यासाठी आणि तुमचे तुम्ही शिकावे म्हणून खूप सारे धडेच घेऊन येतात. परंतु दोन्ही प्रकारची माणसे आयुष्यात येणे गरजेचे असते. आशीर्वादामुळे जीवन सुखाचे होते आणि जी मंडळी आपल्याला धडा शिकवतात ती आपल्याला अनुभवाने श्रीमंत करतात. त्यामुळे दोघांचाही आधार करा, आदर करा. विश्वासघात करणाऱ्या माणसाला जाब विचारण्यापेक्षा त्या व्यक्तीशी बोलणं सोडून देणं व पुन्हा जीवनात त्या व्यक्तीला महत्त्व देणं कायमचं बंद करणं हीच त्या व्यक्तीसाठी सर्वात मोठी शिक्षा असते. कारण जर अशा व्यक्तीला जाब विचारला तर ती व्यक्ती शब्दांच्या जाळ्यात गुंतवून स्वतः बाहेर पडेल व पुन्हा पुन्हा संधी मिळाली की विश्वासघातच करेल. त्यामुळे पहिले तर अशा व्यक्तींना संपर्कात कधीच राहायचे नसते व अशी व्यक्ती जर नात्यातील असेल तर अशा व्यक्तीला आपल्या सानिध्यातून कायमचे दूर ठेवून त्यांना महत्त्व द्यायचे नसते. कारण ज्यांना विश्वासघात करायची सवय लागलेली असते अशी माणसं त्यांच्या जीवनात कधीच सुधारत नाही. अगोदर समोरच्या व्यक्तीला विश्वासात घेऊन पुढे जीवनात त्याला विश्वासघातच करतात. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ मी या चॅनलवर आणत असते. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. धन्यवाद.